Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्गावर मालवाहू ट्रकचा टायर फुटून रस्ता दुभाजकावर जाऊन धडकल्याने हेजंड फाटा दरम्यान उलटला. दरम्यान ट्रकमधून डिझेल गळती झाल्याने ट्रकने अचानक पेट घेतला. या आगीत ट्रक बेचिराख झाला. ही घटना रविवारी संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास घडली. सुदैवाने यामध्ये कोणतीच जीवितहानी झाली नाही. अमरावतीच्या दिशेने जाणारा ट्रान्सपोर्टचा मालवाहू ट्रक उलटून आग लागल्याने ट्रकमधील साहित्य व ट्रक बेचिराख झाल्याने मोठे नुकसान झाले. ट्रकला जेसीबीच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. गुजरातकडून कोलकाताकडे ट्रक क्रमांक डब्ल्यू बी नऊ पाच चार शून्य सहा एक याला मोठ्या प्रमाणात आग लागल्याने पाहता पाहता ट्रक बेचिराख झाला. या ट्रकमध्ये हार्डवेअरचे साहित्य व कपड्यांचा गठानी, रंगाचे डब्बे आदी साहित्य वाहून घेऊन जात होता. लगेचच आगीने रौद्ररूप धारण केले. सुदैवाने या ट्रकचा चालक व क्लीनर ट्रकमधून बाहेर पडल्याने कोणतीच जीवितहानी झाली नसली तर ट्रकसह आतील साहित्याचे व ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. आग विझवण्यासाठी नगरपालिकेच्या अग्निशमन दलास पाचारण आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. हा थरार अर्धा तासाचे वर सुरूच होता. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra twenty four news, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.